नमस्कार गाईस, तर आमचा गर्ल पॉवर ग्रुप म्हणजे आमच्या एरियातला मेन मेंबर आमची वासंती आत्या आणि इकडे आमच्या पोरी आहेत. किशोरी हाय. तर आम्ही सर्व चाललोय शिर्डीला. तर आता आमची 10ची बस आहे, स्लीपर कोच AC. तर चला बघूया आमचा आजचा प्रवास. अजून पोचलो नाही ना, यांचं बघा काय चाललंय. किशोरी घेतली का? स्टेशनला आलो. किशोरी, किशोरीला चोराला कटाला ते लिपला चालेल. वासंती काय?
हाय, आम्ही चालू फिरायला भूरमध्ये.
डब्याला काय घेतलं वासंती? डब्याला काय घेतलं?
आमलेट पाव घेतलाय आणि दोन भाकऱ्या घेतल्यात.
औरा खातेस तू दोन रोट्या. तर बोरिवलीला चाललोय आपण, नॅशनल पार्क ॲक्सिस बँक जवळ. Let's go. काय आता बोरिवलीला नॅशनल पार्कच्या इकडे पोहोचलोय. किशोरीला कटाला यायला चालायला औरुसा. ट्रेन मध्ये सगळ्यांना लिफ्टला आली बाई ना, आता हिला आयला जुरुकसा चालायला कटाला यायलाय. शिर्डीवाले साई बाबा ची बस फायनली आले. चला साई दर्शन. हे बघा साई दर्शन. Let's go. Vasanti चढाईने बसणार. वाव मस्त वासंती. स्लीपर बस बघा. वासंती आत्या, किशोरी, किशोरी, चला चला. पालखीला नाच. किशोरी, किशोरी. वासंती आता काय आणलं डब्याला? अंड्याचं पोलं. किशोरी बोल, डब्याला काय आणलंय?
काय नाही आणलं.
प्रणाली खाते आमची
मेथीची भाजी
आणि आपली चिकन चिल्ली. आम्ही चाललो. किशोरी, किशोरी, सगळं सोडून किशोरीना आकांक्षा हेंगाला येईल मसाला. बस मध्ये फक्त आपलंच गाणं रात्री 1 वाजता वाजतंय. किशोरी, किशोरी गाड्या बघायला आले पुरी. तर आता आमची बस आली आहे ऑलमोस्ट कसारा घाटजवळ आणि इकडे वॉशरूमसाठी वगैरे थांबलेले. तर आता आम्ही जाणार कसारा घाटमध्ये. Let's go. सकाळ झाली आणि आम्ही आता फायनली आलो मी गाईस शिर्डीमध्ये. चला शिर्डीमध्ये आलो. ओम साईराम. बघा बघा साईबाबा.
फायनली आम्ही आता शिर्डीमध्ये आलोय आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनला चाललोय. फायनली सगळं फिरून आम्हाला रूम इकडे भेटलेला आहे. आणि इकडे शिर्डीमध्ये पण पोऱ्या लिफ्टमध्ये आवऱ्या पॉशमध्ये चालल्यात. फायनली आम्ही Woo! आमचं इकडे आहे बेडरूम. Let's go, झोपा. रूम मध्ये सोय आहे कॉफीची प्लस पाण्याची. प्रणालीने या गोष्टीचा लय फायदा करून घेतलाय. तू ये नको. आता मस्तपैकी रेडी झालोय आणि आम्ही चाललोय जरा नाश्ता वगैरे करायला. बघूया पुढचं प्लॅनिंग. जर गर्दी खूप नसेल तर दर्शनाला जाऊ. मोबाईल अलाउड नाही आहे मंदिरात, सो मोबाईल लॉकरला जातील. त्याच्यानंतर तुम्हाला काय काय असेल ते ब्लॉगमध्ये दाखवण्यात येईल. सगळी मंडळी, किशोरी, ओम साईराम. सगळी मंडळी रेडी झाले आणि आम्ही चाललोय आता दर्शनाला. आधी नाश्ता करणार. आमची मंडळी या हॉटेलमध्ये नाश्ता करायला चालले. चला आपण पण जाऊया, थोडंसं काहीतरी खाऊया. पहिले आमची मिसळपाव आली आहे आकांक्षाची. खा. मसाला डोसा आमचा आलेला आहे, लस्सी आणि मसाला डोसा. आता मी करते नाश्ता. हॅलो, चाललोय आम्ही दर्शनाला. नाश्ता पोट भरलं ना, तर नाश्ता वगैरे केला, तर दर्शनाला चाललोय. सो आम्ही आता मोबाईल चाललोय लॉकरला ठेवायला आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शन झाल्यावर व्लॉग परत सुरू करणार आहे. सो मोबाईल चाललाय लॉकरला. बाय. तर 3 तासानंतर आमचं दर्शन झालंय आणि इतकं सुंदर आणि मस्त वासून आता कसं दर्शन झालं?
बाय.
दर्शन कसं झालं? काय बोलायलाच नाही माहित. दर्शन खूप छान झालं. आता आपण चाललोय,
दर्शन छान झालं, आम्हाला आवडलं. 3 तास झाले आम्हाला दर्शनासाठी, खूप गर्दी होती.
पण आम्ही तेवढीच मज्जा पण केली. सो आता आपण चाललोय प्रसादालयाला. आता आम्ही चाललोय प्रसादालयामध्ये जेवायला, आमची गाईज लोक आणि मी. तर आम्ही आता आलोय प्रसादालयाला जेवायला आणि खूपच गर्दी आहे, कारण की आज सॅटर्डे संडे आहे. सुट्टीच्या दिवसांमध्ये खूप गर्दी आहे इकडे. सुंदर असे कारंजे आहेत, लाईनीला गर्दी खूप आहे. प्रसादालयासाठी गर्दी बघू शकता तुम्ही, किती सारी गर्दी आहे. शनिवार आहे ना, सुट्टीचा दिवस. तर आपण थोड्याच वेळात तिकडे जाऊया. कवच ना या पोरीन माझगातलं तिला हसवलं. जेवायला. हे आहे शिर्डीचं प्रसादालय. हे बघा, पूर्ण सिस्टमॅटिक इकडे सगळं केलं जातं.
औरी डाळ, भाजी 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 भाजी, अजून एक भाजी, अजून एक भाजी, अजून एक भाजी, अजून एक भाजी, चपाती.
गाडी गाडी माग.
तर प्रसादालयकडून आता आम्ही चाललो आमच्या रूमवर. 2 तास जायले रूम नाही कोले. सात जणांची सात डोके. I I. तर आता आमची तयारी झाली आहे आणि आम्ही चाललोय शॉपिंगला. Let's go. Kishori, Kishori, काय काय घेणार भाऊजींसाठी, सासूसाठी?
लाडू लाडू लाडू.
पेरू?
नो.
काय बोलणार. आमची लिफ्ट जाम प्रोफेशनल लिफ्ट भेटले आम्हाला आणि बघू शकतात, जिकडे तिकडे चोहीकडे मीच दिसते. आम्ही नाश्ता करायला आलो आणि शेवपुरी मी खाते.
लाडू प्रसादाला इकडून आम्ही लाडू घेतले. मैंने भी लिया थोडासा. आणि इकडे लगेच शॉपिंग सेंटर सारखं आहे. शिर्डीची काय काय शॉपिंग, साईबाबांचे फोटो, हे ते काय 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 बकस काय ना काय आहे. तर इकडून आपण सकाळी आलेलो, इकडून मुखदर्शनाचे आणि आपण आता चाललोय द्वारकामाईचं दर्शन घ्यायला. गो प्रसाद घेतला का किशोरी? फोकस घेतलाय. चला. साई मंदिर. हाय गाईज, आता द्वारकामाईचं दर्शन घ्यायला चाललोय आणि इकडे मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही काही माणसं बाहेर ठेवलं आणि आम्ही दर्शनाला चाललोय. सो सॉरी, द्वारकामाईमध्ये फोन अलाउड नसल्यामुळे तुम्हाला मी काही दाखवू शकत नाही. थोड्या वेळात परत भेटू. द्वारकामाईमध्ये इतकं सुंदर दर्शन झालं. प्रणाली, हाऊस the experience? Solid दर्शन झालं द्वारकामाईचं. आता बाबांची चावडी गो. सगळ्यांनी मंदिराचं दर्शन घ्या. शनिवार रविवार असल्यामुळे पब्लिक फुल आहे शिर्डीमध्ये. ओम साई राम, जय साई. मस्त वाटते ना गाईज? कसं वाटतं तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. तर हे आहे खंडोबाचं मंदिर. जय मल्हार बाबा. चला, हे आहे खंडोबाचं मंदिर शिर्डीतलं. सदानंदाचा. खूप पुरातन मंदिर आहे हे खंडोबाचं आणि खूप जुनं असं मंदिर आहे. बघू शकतात तुम्ही गाईस. साईराम. खंडोबाच्या मंदिरात सर्वजण बसले आहेत आणि बघू शकता तुम्ही खंडोबाचं मंदिर. तर चंपाष्टमीला जे आगीतून वगैरे जातात ते पण इकडे असं सर्व आहे. Hi guys, guys are busy. चंपाष्टमीला सगळं ते चालतात आगीतून वगैरे, ते इकडे आहे. आणि मल्हाराचं मंदिर. सो आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासासाठी. Let's go. Om Sairam. मस्त वाटते ना? तरी पाणी, सकाळी पाणी होतं त्याच्यामध्ये, आता पाणी नाहीये.
श्री साईबाबा समाधी मंदिर परिसर. मस्त मस्त बनवले आहेत ना ताई? कसे?
120ला तीन आहे, 100ला एक.
लाकडाचे आहेत ना?
लाकडाचे येत आहे, खराब नाही होत.
बघा घोडे बिडे मस्त मस्त. सी बावली बघू शकता. शिर्डीमध्ये पक्कच काय ना काय आहे. हे बघा टॉईज, देवांचे कपडे. फेवरेट खाऊ भेटलाय, सूर्यफुलाच्या बिया. शिर्डीमध्ये आम्ही जेवायला आलोय आणि या लोकांनी थाली मागवले, ते लोक थाली खातात. आपलं थोड्याच वेळात येणार आहे. माझी डिश आली आहे दाल खिचडी तडका, दाल खिचडी. त्या त्याचे छोले भटुरे, यांची राईस प्लेट आणि दाल आणि याची पावभाजी येवाची अजून. रातचे 2, रातचे 1 वाजले तरी यांच्या ब्लॅक कॉफ्या चालूच आहे. म्हणजे कॉम्प्लिमेंटरी भेटलाय ना. आणि सोरीत नाही वचवा करायला घेतला रूमचा शाप या पोरांजून. पोरा जाग्यावर ना 2 वाजता तारक मेहता बघायला लागल्या. क्या कर रहे हो? गाईज, आता जेवून वगैरे सगळं झालं आणि आम्ही खूप थकलोय, कारण की आम्ही शॉपिंग वगैरे केली आहे. सो आता आम्ही झोपते. Good night, bye. तर अशा प्रकारे आमचं आता चेकआउट आहे आणि आम्ही चाललो आमच्या घरा. अशा प्रकारे आमची शिर्डी स्मॉल अँड स्वीट ट्रिप झालेली आहे. कसं वाटलं ब्लॉग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि thank you so much watching this video. Guys, bye करा गो, बाय करा गो.